आपण पाहत आहात T Balaji News.
या देशात भाजपने द्वेष पसरवण्याशिवाय कुठले काम केले नाही: निरंजन टकले. येणारी निवडणूक ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची आहे. पंढरपूरवासियांनी लोकसभा निवडणुकीत लोकशाही टिकविण्यासाठी काँग्रेसला निवडून द्या, असे आवाहन सुशीलकुमार शिंदे यांनी केले. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने पंढरपूर शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी संत तनपुरे महाराज मठ येथे कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा मार्गदर्शन शिबिराचे आयोजित केले होते. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्टोरल बॉण्ड यासारख्या अनेक विषयावर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, धाडसी, परखड, प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीचा तोबडाच मारणारे प्रख्यात शोध पत्रकार श्री निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केले.
शहादतवरती मतदान करा म्हणून देशाचा पंतप्रधान सांगत होता. आणि अठरा एप्रिलला निवडणुकीचा प्रचार चालू असताना अठरा एप्रिल या दिवशी भारतीय जनता पक्षाला इलेक्ट्रोल बॉन्डमधून पैसे कोणी दिले असतील? हब.
त्या येणाऱ्या निवडणुका ही शेवटची निवडणूक असेल याचं भान आपल्याला राहिलं पाहिजे. आणि म्हणून जे मोठ्या कष्टाने या देशाने स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही मिळवली आणि या देशाला एक मताचा अधिकार दिला आणि सर्व देश चालवण्याची ताकद दिली, तर ती निघून जाईल आणि ती निघून जाऊ नये म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या तिन्ही पक्षाला म्हणजे काँग्रेस पक्षाला निवडून द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात T Balaji News.